Good morning, good morning, good morning मित्रांनो. आज अ, आमच्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे. आज आहे सोळा फेब्रुवारी आणि आम्ही सक्सेसफुली वीस वर्ष कंप्लीट केलेले आहे. आमच्या लग्नाला वीस वर्ष झालेले आहे आणि हिचे खूप खूप धन्यवाद. माझ्या सगळ्या अ, चांगल्या वाईट सगळ्या परिस्थितीत ही माझ्या पाठीशी एकदम पहाडासारखी उभी राहिली. आता पण काय आम्ही चांगल्या फेजमधून जातोय असं नाही आहे, पण तरी आम्ही खूप आनंदी आहोत, खूप सुखी आहोत. अ, तर आज ॲनिव्हर्सरी निमित्त अ, खरं तर गेली चार पाच वर्ष कुठंच जाऊ शकलो नाही आहे. आम्ही एकसाथच असतो सहसा. ते म्हणता ना डेटॉल डेटॉल साबण लिहितो ना, ninety nine point ninety nine percent germs मारू शकतो. तर अ, तसंच आमचा ताळमेळ तो त्याच ninety nine point ninety nine percent सारखा आहे. थोडंसं कधी मध्ये एखादी छोटी मोठी नोकझोक झाली तर झाली, अदरवाईज आमच्यामध्ये अ, असं मोठं असं कधी गडबड झालेली नाही. तर आज ॲनिव्हर्सरी निमित्त चार पाच वर्षापासून कुठं जाता आलेलं नव्हतं. आज ॲनिव्हर्सरी निमित्त आम्ही चाललो आहे, हा आम्ही लोणार सरोवरला चाललो आहे. खूप वर्षापासून डोक्यात होतं की लोणारला जावं, तिथं नेमकं आहे काय ते बघावं. तर अ, हिला म्हटलं चल आपण लोणारलाच जाऊया. तर आता प्रॉब्लेम झाला आहे माझ्या हेल्मेटचा, आपल्या ह्या- याचा जो माईक असतो हेल्मेटमधला तो तुटल्यामुळं मला काही ब्लॉगिंग करता येत नाही, मोटर मोटो ब्लॉगिंग करता येत नाही. सनराईज झालेला आहे. अ, तर आता जिथं तिथं थांबेल तिथून अ, थोडंसं बोलेल आणि अ, लोणारला पोचेल आणि मग लोणारला एक स्टे करून आणि लोणारचं सरोवर तुम्हाला नक्की दाखवेल. वंदे मातरम. लई थंडी मित्रांनो, एक्सपेक्टेड नव्हतं एवढी थंडी राहील. थांब, हे राह ठेव, असं ठेव एक मिनिट. बाबू एस के मो झाली बघा, एस के मो. थंडीच लई. वाटलं नव्हतं एवढी थंडी असेल, पण जाम थंडी आहे. नशीब कंटाळा केला नाही, जॅकेट बिकेट सगळं आणलं, ग्लाउज आणले, नाही तर आज हालत पतली झाली असती.
चेअर्स. खरं तर मी या कागदाच्या ह्याच्यात पित नाही चहा कॉफी, पण इलाज नव्हता. कधी कधी काय करणार, प्यावं लागतंय.
ताईला
चहाला तर गरमही नाही ते, गरमही नाही. हा कॉफी चांगली आहे पण गरम पण नाही, गरमच नाही.
माझ्यासाठी चांगली.
हा
पण कॉफी का बरं दिली असेल त्यांनी छान
त्याला चहा मागितला, त्याने कॉफी दिली आणि कॉफी पण थंडगार आहे, पण हरकत नाही, जाऊ दे, प्रेमाने दिली त्याने.
पण चांगला गोड माणूस.
हो, माणूस चांगला आहे.
कॉफी कशी काय वाटली? मी ते माझ्या बहिणी करता मी मी स्वतः बनीच राहत होतो. रात्रीची कॉफी कधी आली तरी कॉफी पितो माझी.
अरे पण ती गरम आहे का?
मग तिथे ना गरम फोटो काढा मामाला.
गरम नाही ना ती कॉफी. आणि मग तू समोर आहे ना.
हा काय समोर आला ना
हा, मग तर कॉफी गरम नाही ना बाळा.
देतो बनता मग.
नको आता नको देऊ.
कशी काय वाटली कॉफी ताई?
हा पण क- दारू सोडली कधी?
आपल्या पाहता बघ माझ्या तोडली ना.
पण कधी? काल रात्री.
मी बहिणी देखत होतो, मी तर देखत दिसलं का कधी प्याताना? कधीच नाही. आपलं काय नाही चालत. ते बाबा येत आहे.
मित्रांनो बिडकिनला पोहोचलोय आम्ही. किती वाजले? सव्वा नऊ वाजलेले आणि गरमागरम पोहे खातोय. आमचा मित्र आहे उमेश चौधरी, त्याचं हे छोटंसं नाश्त्याचं दुकान आहे आणि हे मोबाईलचं दुकान आहे. आणि अं, अजून दोन मित्र देवीदास आणि देवीदास आणि विष्णू दोघ जण येत आहे. तर त्यांच्याशी भेट पण होईल, नाश्ता पण होईल, ब्रेक पण होईल, मग पुढच्या प्रवासाला निघू. मित्रांनो आमचे मित्र विष्णू काळे त्यांच्या घरी आलोय आता. अं, वहिनींनी छान चहा पाजलेला आहे आणि आता आम्ही परत मार्गस्थ निघतोय आता लोणार सरोवराकडे. मित्रांनो आम्ही ऑन the way होतो तर आम्हाला रस्त्यात मोसंबीचा हा बाग दिसला आणि ह्या बागात अ, खुडा पण होत होता, म्हणजे फळ काढायचं काम चालू आहे. बघा हा मित्र आहे आपला. तर अरे दोन तीन दे, एवढे नको देऊ.
काय करायचे?
हा, तर म्हटलं दोन चार दोन चार दे.
घेऊन टाक.
हा बस झालं.
वेज
तर तुझं स्वतःचा मळा आहे भाऊ हा?
नाही. नाही नाही दुसऱ्यांचं आहे.
राहते ना अरे.
अच्छा, काय नाव तुझं?
हा, नाव माझं करण.
नाव? करण करण ठाकूर.
करण ठाकूर.
तर करण ठाकूर आपला मित्र आहे.
यो अरबाज.
अरबाज, अरबाज का रे, कुछ खाता पीता नहीं क्या? मौसम्बी खाने का ना रोज.
असतील ते किती हे करतील.
बघा ना किती आहे झाडाला, किती फळं लागलेले आहे. भाव व्यवस्थित आहे का रे आता? आता करण भाव व्यवस्थित आहे का मोसंबीला?
अरे यार, आपल्या छात.
दुधना फाटाला पोहोचलोय मित्रांनो आणि खिचडी पाहून मोह आवरला नाही गेला. भूक नव्हती खरं तर, पण खिचडी बघितल्यावर सगळं ब्रेकडाऊन होतं. आणि थंडगार रस. आता हळूहळू तापमान वाढू राहिलं. मित्रांनो जालन्याला पोहोचलेलो आहे. समोर जालना सिटी आहे आणि आम्ही इथून लेफ्ट टर्न घेतोय अकोला, खामगाव, बुलढाणा या मार्गाने. तर इथून साधारण आता ऐंशी किलोमीटर राहिलेलं आहे फक्त. तर चला पुढं पुढं थांबलं तर था दाखवेल तुम्हाला. तर मित्रांनो आम्ही आता sindhkhedraja इथं पोहोचलेलो आहे आणि इथं हे जे स्मारक दिसतंय तुम्हाला हे माँसाहेब म्हणजे आपल्या स्वराज्याच्या माता जिजाऊ माँसाहेब यांचं हे स्मारक आहे. त्यांचा वाडा कदाचित गावात कुठेतरी असावा, पण इथं हे आम्हाला स्मारक दिसतंय. आणि इथं कोणत्या तरी शाळेच्या ह्या पोरांची ट्रिप आलेली आहे आणि इतके बच्चे छोटे छोटे हे आलेले, तेव्हा ती कशी वी करते. इथं शाळेची ही सहल आलेली आहे आणि मासाहेब आणि हे छत्रपती आपले स्वराज्याचे संस्थापक. तर दोघांना साक्षी ठेवून माफी मागू इच्छितो की मासाहेब तुम्ही ह्या वाघाला जन्माला आणलं आणि ह्या वाघाच्या रूपात स्वराज्याची स्वप्न तुम्ही बघितली, ते स्वराज्य तुम्ही दिलं देखील, पण ते स्वराज्य आम्हाला आज सांभाळता येत नाही. आज आम्ही आमच्या स्वार्थापोटी ह्या स्वराज्याची वाट लावू राहिलो. तर त्यासाठी तुमच्या दोघांची खूप खूप मनापासून माफी. चलो, जय महाराष्ट्र. अतिशय सुंदर स्मारक आहे मित्रांनो इथं जिजाऊ मासाहेबांचं आणि शेजारी छोटा छत्रपती आपले आहेत आणि हा सगळा परिसर आहे. साधारण इथं जेवणाची वगैरे व्यवस्था आहे. तर कधी ह्या बाजूला आले सिंदखेड राजाला तर नक्की इथं व्हिजिट करा. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. काय करायचं ते मित्रांनो, आपण इथं आलेलो आहे. जिजाऊ मासाहेबांचा हा राजवाडा आहे आणि राजवाड्याच्या परिसरात आता आपण आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो मी आतून राजवाडा. मला वाटतं त्यांचं जिजाऊ मासाहेबांचं माहेरचं आडनाव हे jadhav होतं. हां, हे काय राजे लखोजीराव jadhav राजवाडा.
हा बोला. बरं, त्यामुळे तो छोटा छत्रपती. मित्रांनो, हे जिजाऊ साहेबांचं इथं अजून एक स्मारक आहे आणि इथं एक बच्चू छत्रपतींच्या वेशभूषेत आलेला आहे. आणि हा तो राजे लखुजीराव jadhav यांचा राजवाडा. आणि
लखुजीराव jadhav म्हणजे त्यांचे वडील का?
हा ओके. तर मित्रांनो, आता आपण ह्या राजवाड्यात जातोय. मला माहीत नाही माझा मोबाईल किती न्याय देतोय याला. अतिशय सुंदर असा हा एंट्रीचा गेट आहे. जन्मस्थानाकडे जाण्याचा मार्ग. ओके, वाव, खूप मोठा परिसर आहे, पण जसं जसं सगळीकडेच होतं तसं दुर्लक्षित. इथं लॉन्स लावता येत नाही का आपल्याला? सुंदर शोभेची झाडं लावता येत नाही का आपल्याला? तर नाही येणार. पण मुख्यमंत्र्यांचा दौरा असला का इथं भाड्याने झाडं आणून लावतील, त्यांना जे गुच्छ देतील, हजारो लाखो रुपयाचे गुच्छ देतील, ते दुसऱ्या मिनिटाला कचरा कुंडीत जातील. पण अशा स्मारकांसाठी काय कोणतंही नियोजन केलं जाणार नाही. आता हे नारळचे झाड आहे, हे कमीत कमी तीस चाळीस वर्षापूर्वीचे नारळ झाड आहे. हा, मग यांनी केलं काय? शासनाने ह्या वास्तूला वाचवण्यासाठी केलं काय? फक्त हे लाईट लावले, इथं चांगले लॉन्स, चांगली शोभेची झाडं लावताच येऊ शकता, पण नालायकांकडनं आपण अपेक्षा ते काय करणार? नालायक ते नालायकच. हां हा, इथं तर अजून काय वाचलं तू?
तळघर आहे तिथे खाली तेवढं. आणि ते जन्म कधी झाला आणि त्यांचं लग्न झालं ते नाही का शहाजी राजांबरोबर ते लिहिलं.
हां हां हां, हे जन्म खोली इथं आहे मला वाटतं. काय आहे, काय लिहिलंय?
दरबारी महाल आहे, कडे जाण्याचा मार्ग आणि एक तळघर आहे.
हां हां,
हे बाय तळघर जाण्याचा मार्ग इकडे दाखवते तळघराकडे.
थांब ना, हे इथं काय बघू ना. वा,
केवढा मोठा वाडा असेल मग हा. हम्म? हे काय आहे? वाचा ना महा दिसत बी नाही मला ते. म्हाळसा महल. आता हे म्हाळसा महल काय माहिती का? म्हाळसा महल त्यांची आई आहे जिजाऊंची.
कोणाची? जिजामाऊंची का?
हा, त्यांचा महल होता.
हां, हे इथं खाली तळघर वाटतं. ओके, हे इथं खाली तळघर. राजमाता जिजाऊ जन्मस्थान.
तिथं काय मस्तच वाटतं. ते काय
याच प्रकारे त्याच्यात असणार आहे का? तर मित्रांनो, पंधराशे सन पंधराशे सालातलं हे सगळं बांधकाम आहे, पूर्ण दगडी बांधकाम आहे. हे समोर जी खोली दिसते इथं मा जिजाऊंचं जन्मस्थान आहे. आणि हे त्यांनी दिलंय बरं का, जाधवरावांनी दिलेलं ही वास्तू आपल्याला. पण आपले जे राज्यकर्ते आहे नालायक हरामखोर, त्यांनी आपल्यासाठी फक्त ही सफेद कलरची जाळी नाही बांधून दिलेली, दुसरं काही नाही केलंय. जय जिजाऊ, जय शिवराय. तर ही ती खोली आहे जिथं स्वराज्याच्या जननी जिजाऊ माँसाहेब यांचा जन्म झाला होता. आणि आपण बघू शकतो इथं सगळी मुलं, शाळेची मुलं पण आलेली सहलीला. मस्त मास्तर लोक जेवताय. तळघर धान्य कोठार. आता आपण तळघर बघा, लहान मुलं बघा. या बाबा फुल अंधार आहे. अच्छा, ते उन्हातून आलो ना आपण, त्यामुळे अंधार एवढं वाटतं.
बापरे,
एक मोठ्या मोठ्या पायऱ्या बरं का, सांभाळा.
हळू बरं का. कुठं कुठं काय राहता हे करत असतील हे लोक एवढे.
हे हो मित्रांनो, हे ते तळघर आहे. म्हणजे आता आपण जिथं वरती उभं होतो त्याच्या एक्झॅक्टली बरोबर खाली आलेलो आहे. सात हितार्यात हे बघा, इथं पूर्वी सगळे धान्य म्हणा सगळे, नंतर इथं इथून बघा लाईट येण्यासाठी हे. मी जास्त काही इतिहास समजणारा माणूस नाही आहे, जास्त वाचन नाही माझं.
हो, हे असे एवढे खाली खाली घर म्हणजे रूम
तळघरं म्हणजे काही युद्धबिद्ध झालं तर सेफ ठिकाण किंवा धान्य बिन्य सांडव साठवण्यासाठीचं ठिकाण. म्हणून आपल्या छत्रपतींचे इतके गड किल्ले, इतके चांगल्या चांगल्या ठिकाण आहे, पण तरी त्याच्या कितीतरी पट जास्त ह्या राजवाड्यांचं वगैरे पर्यटन हे राजस्थानला होतं.
ठेवलं पाहिजे.
त्याचं कारण हे हे नालायक आपले जे राज्यकर्ते. अरे कुठून चढायचं वरती?
तिकडून असं
तर मित्रांनो, हा तो दरबारी हॉल आहे जिथून त्या काळात इथले जे राजे होते जाधवराव, ते त्यांच्या जनतेला संबोधत असतील.
हे बाई.
समोरचे हा दरबारी हॉल. अरे बापरे, फुल लाकडी बांधकाम आहे.
शंभर टक्के लाकडी बांधकाम मित्रांनो, विचार करा. चारशे किती वर्ष झाले या गोष्टीला?
पंधराशे एक पंधराशे शहात्तरचं सांगितलंय ना, मग आता वीसशे चालू.
हां, म्हणजे पाचशे साडेचारशे वर्ष, साडेचारशे वर्ष जुनं आहे लाकूड आहे मित्रांनो. जोक आहे का? जबरदस्त. हे कडे कोणते आजचे? हे आजचे, हे जुने नाही. हे आजचे. हरामखोर राज्यकर्त्या हो नालायकांनो, मतांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय हा ते तो, तुम्हाला सगळे महापुरुष लागत असतात फक्त मतांसाठी. नालायकांनो, त्यांचा जो वारसा आहे, त्यांच्या ज्या आठवणी आहे, त्यांच्या ज्या गडकिल्ले ते सांभाळा, त्यांना सजीव ठेवा. हे बघा तुमच्या साल्यांनो, तुमचे बंगले कसे आता चकाचक, हा करोडो रुपये नुसते रिनोव्हेट करायला तुम्ही खर्च करता. आणि हे बघा इथं डायरेक्ट दगडगोटे पडलेले, डायरेक्ट साधं प्लेन सुद्धा नाही जागा. निचड्यांनो, तुमच्या जी मध्ये दम असेल तर हे करून दाखवा आम्हाला, बोगस लोक. अजून एक शाळा आलेली दिसते, भरपूर बच्चे कंपनी आलेली इथं. ए थुकायचं नाही, थुकायचं नाही, घाणेरडी सवय. हा थुकू नका परत. गुड बॉय, गुड बॉय ना तू, परत थुकू नको. दोन तीन शाळांच्या सहली आलेल्या आहे. हा हा परत परत, अरे परत, हा कर ना तू डान्स कर ना. डॉन पाय. तर छान असा वाडा होता. तर मित्रांनो, आम्ही आत्ता पोहोचलो आहोत लोणारला आणि लोणारच्या एम टी डी सी रिसॉर्टमध्ये आम्ही आज रात्री राहायचं ठरवलेलं आहे. तर एम टी डी सी रिसॉर्टमध्ये पण आम्ही आलेलो आहे. आणि हा हा जो बंगलो आहे हा आम्ही आज घेतलेला आहे रेंटनी. हे बघा मॅडम, तुम्हाला रूम टूर देऊन टाकतो. थकली बिचारी. आणि हे आहे समथिंग मेकअप बिकअप रूम, बेसिन, इथलं वॉशरूम आहे, इथलं वॉशरूम आहे, very neat and clean up till now. आणि
पुढे गेलं ना एक दोन किलोमीटर.
आता बाल्कनी वेव बघा. Wait and watch, this is the balcony. हा बाल्कनी आहे आणि त्या तिथं समोर हे झाडांच्या पलीकडं लोणार सरोवर आहे. तर आम्ही ठरवलं असं आहे मित्रांनो की लोणार सरोवरला आम्ही उद्या जाणार आहोत. उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग जाणार आहोत. आणि आता आम्ही इथेच जाणार, इथल्या गावातले जे मंदिरं वगैरे तिथं जाणार. तर मित्रांनो आम्ही एम टी डी सीमध्ये रूम घेतला होता, थोडा आराम केला आता आणि आता आम्ही लोणार गावात जातो आहे. गावामधील काही सुप्रसिद्ध असे शिला आहेत, मंदिर आहेत, त्यांना आम्ही आता व्हिजिट करतो आहे. आणि ते फार जुनं आहे, म्हणजे अक्षरशः दोन दोन तीन तीन हजार वर्ष जुने आहे. अशा मंदिरांना आता आम्ही व्हिजिट करतो आहे. आणि लोणार सरोवर तुम्हाला आम्ही पुढच्या एपिसोडमध्ये म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल. पण आमचं स्वागत इथं ह्या एक सेकंड दाखवतो.
आणि एकदा
आमचं स्वागत इथं ह्या वानरांनी केलेलं आहे. मला माहीत नाही तुम्हाला दिसतं की नाही, इकडं नाही दिसत, इकडचं गेला.
इकडे इकडे ते बघ, जरा पुढं ना, ते बघा ना दोन जण आहे.
हां हाय बघा, हे हा हे बच्चा आणि मम्मी आहे त्याची. तर हे वानर इथं एम टी डी सी, हे बघा आता खाली उतरतोय तो, परत वर गेला. M T C M T D सीच्या ह्या रिसॉर्टमध्ये भरपूर वानर आहे आणि आम्ही त्यांना एन्जॉय करतोय.
किती वाजता उघड?
मित्रांनो आपण ही जी एक स्टेपवेल आहे इथं लोणारमध्ये तिथं आलेलो आहोत. आणि प्रेम नावाचा हा जो तरुण आहे तो आपल्याला, अरे बापरे, जबरदस्त जबरदस्त. बघा मित्रांनो ही किती जुनी विहीर असेल आणि पायऱ्या पायऱ्या पायऱ्यांनी ही आत जाते आणि अजून खोलखोल होत जाते. आणि बघा हिचं स्कल्पचर बघा इथं किती सुंदर आहे. वाह, एक नंबर, जबरदस्त. आपण खाली जायचा प्रयत्न करू, थोडंसं खाली जाऊ आपण.
बाराव्या ते अठराव्या शतकाच्या दरम्यान बनवलेली, म्हणजे एक्झॅक्ट बाराव्या ते आठ एक्झॅक्ट, हां, एक्झॅक्ट डेट मेन्शन नाही केलेली, पण जुने जे पुस्तक वगैरे लिहिलेले आहेत ना, त्याच्यात मेन्शन केलेलं आहे की बाराव्या ते अठराव्याच्या शतकाच्या दरम्यान बनवलेली आहे.
बारावी बारावे ते अठरावे, आज बावीसावं शतक चालू आहे. हां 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 ए म्हणजे किती वर्ष झाले का हिला बांधून?
आता विसावं शतक एकविसावं शतक.
नाही नाही, एकविसावं बावीसावं शतक चालू झालं.
बारा ते म्हणजे अठरामध्ये बी बनलं असेल.
हा म्हणजे बारा किंवा अठरा, म्हणजे आपण ॲव्हरेज पकडू पंधरा, बरोबर?
सेन नावाचा राजा होता. पंधरा. हां हां.
तर पंधरा आणि पाच म्हणजे हे पाच हजार झाले, म्हणजे जवळजवळ सात सहा सहा ते सात हजार वर्षांपूर्वी.
पंधरा सहा. हां, सहा.
मित्रांनो बघा एकदम जबरदस्त. पण अं, प्रेम, याचं पाणी एवढं गढूळ आणि काळं का बरं?
ते वरून पावसाचं आलेलं पाणी ना, त्याच्यामुळं तसंच येते.
हां, पण इथं लो इथले स्थानिक लोक घाण नाही करत ना इथले?
नाही, म्हणजे अगोदर ही जी जाळी होती ना, कन्स्ट्रक्शन केलेलं, ते नाही होते ना, तर मग संध्याकाळी लेकरं वगैरे येऊन बसायचे, काही पण खाल्लं वगैरे ते इथंच.
हां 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 पण आता आता सेफ आहे.
हा, आता सेफ आहे.
सेफ पण आहे आणि पाणी पण स्वच्छ आहे. तर अं, प्रेम अतिशय गोड मुलगा आहे.
अरे, माझी नीटची तयारी सुरू आहे.
काय करतो बेटा तू? माझी मुलगी बी डी एस करते, बी डी एस
माझ्या मुलगी
अच्छा.
फर्स्ट इयरला ॲडमिशन झाले ते.
हा, ती फर्स्ट इयरला गेल्या वर्षी तिने दिली.
कर कर कर, अभ्यास कर, मस्त होशील तू.
चारशे मार्क्स मिळाले होते तिला, पण गेल्या वर्षी खूप अं, हे झालं ना.
हो, ते कॉन्ट्रोवर्सी वगैरे.
अं, ते
मित्रांनो, आपण राजस्थानला, गुजरातला अशा गोष्टी बघण्यासाठी जातो. आपल्या महाराष्ट्रात हे सगळ्या गोष्टी आहे, सगळं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. अं, विषय एवढाच आहे की याला जतन करण्याची गरज आहे आणि यांना लोकांसमोर आणण्याची गरज आहे.
हो, या चांगल्या
तर अं,
सुरू आहे, रिव्हिजन सुरू आहे.
प्रेम, इथं मंदिर होतं का पहिले?
हो.
आणि क- कशाचं मंदिर होतं?
अं, म्हणजे महादेवाची पिंड होती म्हणतात तिथं अगोदर पूजा वगैरे करायची.
अच्छा, तू नाही पाहिली अजून?
नाही.
अच्छा.
हे जे अं, जाळी वगैरे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे ना,
हे बघ मित्रांनो, प्रत्येक अ, खाच्यामध्ये पूर्वी कोणता ना कोणता देव स्वरूपाची मूर्ती होती. आज एकही खाच्यामध्ये एकही मूर्ती नाही आहे. आणि हा जो मुख्य अ, सभामंडप म्हणूया आपण, तिथं पण एकही मूर्ती नाही आहे. तर सगळ्या चोरीला गेलेल्या आहे आणि चोरीला गेल्यानंतर आपल्या पुरातत्व खात्याला त्याची जाग आलेली आहे. तर एकही मूर्ती तिथं शिल्लक नाही, पण हरकत नाही. जे काही आत्ता डोळ्याला दिसतंय, जे काही नजरेला दिसतंय ते तरी प्रिझर्व करा. आ- केवढं जबरदस्त आहे काय ग?
खरंच ना, खूप सुंदर आहे.
हे ना आता लॉकडाऊनच्या वेळेस ही भीत उखडली.
खूप छान आहे.
आणि अजून किती खोल आहे रे प्रेम याच्या?
असं हे मोठं आहे ना, असं पूर्ण छोटं छोटं होत जाते आणि एवढा स्क्वेअर म्हणजे छोटा असा एव एवढा समजा इतकं असं.
हा, की केवढा स्क्वेअर हा? ह्या ह्या दगडा एवढा स्क्वेअर? काय बात करतो, तेवढं पाहिलंय तू?
हा, छोटं छोटं.
तू
नाही, मी बघितलेलं आहे तरी इथून तुमच्यापर्यंत असं एवढा गॅप होता ना, तेवढा ब बघितलेलं आहे.
हा, अरे बापरे, म्हणजे अजून एवढ्याच पायऱ्या खाली आहे.
म्हणजे अगोदर आटले होतं प्रॉपर पाणी. हा, अजून जास्त असतील अजून तरी समजा.
वा, जबरदस्त जबरदस्त.
आणि पाणी असतं का हे कंटिन्यू?
काय खातो ते?
नाही, उन्हाळ्यामध्ये आटून जाते, सुकून जाते.
काय खातो ते?
पूर्ण सुकतं का?
वो है हमारे गरीब.
हा, म्हणजे
गरीब आया बेचारा, गरीब है
हा,
मागच्या वर्षी आटले होतं
बेचारा, घर पे कुछ नहीं उसके.
हा.
आणि त्याचे दोन तीन वर्ष अगोदर आटले.
और तू कौन श्रीमंत है?
हो का?
हम्म.
मैं सही में गरीब है उसके.
वो गरीब है, तू तू श्रीमंत है?
तूच यार मी नाही बाबा.
ऐसे नहीं बोलना, ऐसे नहीं बोलना.
आता कुठं एम टी डी सी मध्ये जॉबला राहतो.
जो श्रीमंत होता है ना वो ऐसी बातें नहीं करता.
ओ पैसा बोलना.
चलो मित्रांनो, लोणारमध्ये जेवढ्या पण ऐतिहासिक अ, स्थळे आहेत, म्हणजे मंदिरं वगैरे सगळे, ते संध्याकाळी सहा वाजता बंद होऊन जातात. तर त्याच्या आत तुम्ही इथं येण्याचा प्रयत्न करा. आता आम्ही इथं आलेलो आहे बडा मारुती, मोठा मारुती का बडा मारुती? हां, मोठा मारुती ह्या मंदिरात आलेलो आहे. गेट उघडं होतं म्हणून आत शिरतोय आणि बजरंगबलीचं दर्शन घेऊ. हे पण असं वाटतंय की अ, पुरातत्व म्हणजे एकदम जुना बजरंगबली आहे.
तर मित्रांनो, हे आहे मोठा मारुती मंदिर.
Private it is from this land.
अरे बापरे, हे तर लय जुनं आहे रे. ह्याचं जे बांधकाम आहे ते खूप जुनं आहे. अच्छा,
अहो, आपण बघितलं का या मंदिर?
नाही नाही, तो ते औरंगाबादला. फारच जबरदस्त आणि खूप जुनं बांधकाम. जय बोले. आणि इथं ओके, हे बघा, बजरंगबली की जय. फारच सुंदर बजरंगबली निद्रे अवस्थेत तिथं मूर्ती आहे आणि खूप जुनी आहे, सगळ्यात महत्त्वाचं जुनी आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे आलेलो आहे. अतिशय जुन्या आणि मोठ्या मोठ्या इथं घंटा पण लागलेला आहे. आणि हे बघा, हे समोरचं व्ह्यू, निद्रावस्थेत असलेले बजरंगबली. आणि तुम्ही विचार करा, ही शिला आहे, अखंड शिला आहे आणि अतिशय जुनी आहे. मस्त. मित्रांनो, रात्रीचे आठ वाजलेले, हा व्हिडिओ इथं आम्ही एंड करतो आता. आणि उद्या ॲक्च्युअल लोणार सरोवर नेमकं कसं आहे, काय आहे ते तुम्हाला दाखवतो. आज जे एक दोन मंदिरं दाखवण्याचा प्रयत्न केला. आता हे सहा वाजता सगळे इथले मंदिर बंद होतं, मला माहीत नव्हतं. तर प्रवास करून करून पण आम्ही खूप थकलेलो आहे. तर आमचं प्लॅनिंग आहे उद्या सकाळी सहा वाजता उठून लोणार सरोवरात जायचं आहे. तर हा व्लॉग इथेच एंड करतो आणि खास लोणार सरोवरचा आणि ते एक दोन जे मंदिर आहेत त्यांचा व्लॉग मी उद्या टाकतो. वंदे मातरम.